iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया. वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून वाटचाल करणाऱ्याची ग्वाही. सांगली जिल्हा खानापूर तालुका विटा शहरात आमदार बाबर यांचा प्रचाराचा धडाका. दवाखान्यात स्ट्रेचरवर असतानाही अनिल भाऊ जनतेची कामं करत होते. अखेरच्या श्वासापर्यंत जनतेसाठी कसे काम करायचे याचा धडा ते आम्हाला देऊन गेले आहेत. कोविडच्या संकटात अनिल भाऊ, त्यांचे कुटुंब आणि आमच्या पार्टीने काय काम केले ते विटा शहराने जवळून पाहिले आहे. विट्याच्या विकासासाठी तुम्ही जे मागाल ते देऊ. आम्ही शब्द फिरवणार नाही तर पाळणारे माणसं आहोत. आमच्याकडून विकास कामांसाठी दिलेला शब्द पाळला गेला नाही तर पुढच्या निवडणुकीत मतदारांच्या दारात येणार नाही, असा शब्द आमदार सुहास बाबर यांनी विटेकरांना दिला. विटा नगर परिषदेच्या निवडणुकीत प्रभाग 8 आणि 5 मधील शिवसेना उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित कोपरा सभेत ते बोलत होते. आमदार बाबर म्हणाले, ज्यावेळी अनिल भाऊ जनतेसाठी समर्पित आयुष्य जगून गेले, त्यानंतर मी आमच्या कुटुंबालाच नाही तर लोकांसमोर येऊन भाऊंच्या प्रमाणे अखेरच्या श्वासापर्यंत त्यांच्या पावलावर पाऊल घेऊन वाटचाल करणाऱ्याचा शब्द दिला होता. राजकारणासाठी आणि निवडणुकीच्या तोंडावर आम्ही अशी वक्तव्य करत नाही. जनतेसाठी आपले जीवन आहे हे आम्ही ठरवलेले ध्येय आहे आणि विटेकरांना गेल्या वर्षभरात त्याची प्रचिती आलीच असेल. राजकीय आयुष्यात काही पराभव वाट्याला आले. त्यातील काही निवडणुका बॅलेट पेपरवर झाल्या आणि काही EVMवर झाल्या. पण आम्ही तेव्हा कार्यकर्त्यांना आणि मतदाराला EVMला कधी दोष दिला नाही. घरात बसलो नाही. दुसऱ्या दिवशी आम्ही कामास सुरुवात केली, म्हणून जनतेचा विश्वास आम्हाला मिळाला. आपले केवळ 2 नगरसेवक असताना त्यांनी विकास कामाची जी किमया करून दाखवली आहे, त्यामुळे विटेकर जनतेत आपल्या पार्टीबद्दल विश्वास निर्माण झाला आहे. केंद्रात एकनाथ शिंदे साहेब यांचा प्रचंड दबदबा आहे. राज्यात तर शिंदे साहेब स्वतः नगरविकास मंत्री आहेत. एखाद्या शहराचा विकास करायचा असेल तर नगरविकास खात्याची किती महत्त्वाची भूमिका असते हे कळण्याइतपत जनता नक्कीच सुज्ञ आहे. विटा शहरातील आमची लोकं आमच्या जीवाभावाची आहेत. अवहेलना झाली, टीका झाली, प्रसंगी अडवणूक झाली, न डगमगता पडत्या काळातही विटेकर जनता आमच्या पाठीशी ठामपणे उभी राहिली. आज या कष्टाची चांगली फळे मिळत असताना आपल्या पार्टीसाठी त्याग केलेल्या सर्वांचे स्मरण होत आहे. त्यांच्याशी कधीही प्रतारणा करणार नाही, असंही आमदार बाबर यांनी सांगितले. इंडिया न्यूज 28 पुणे विभाग प्रमुख दिलीप गायकवाडची रिपोर्ट.